नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
खळबळजनक! मुलगी अल्पवयीन असल्याची माहिती असतानाही विवाह लावून दिला. आईवडिलांसह चौघांवर अडीच वर्षानंतर गुन्हा दाखल. पीडित मुलगी अल्पवयीन असल्याची माहिती असतानाही विवाह लावून दिल्याप्रकरणी आई वडिलांसह चौघांवर करमाळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. करमाळा तालुक्यातील गौंडरे इथं हा बालविवाह झाला होता. सुमारे अडीच वर्षांनी हा गुन्हा दाखल झाला. या प्रकरणात संबंधित बालविवाह करणाऱ्यासह पीडितेच्या आई वडील व बालविवाह करणाऱ्याच्या आई वडिलांविरुद्ध बालविवाह प्रतिबंधक कायद्यानुसार हा गुन्हा दाखल झाला. बालविवाह प्रतिबंध अधिकारी तथा ग्रामविकास अधिकारी बापू दौंडे यांच्या फिर्यादीवरून हा गुन्हा दाखल झाला आहे. गौंडरे येथील मंदिरात पीडित अल्पवयीन मुलीचा मे दोन हजार तेवीसमध्ये विवाह झाला होता. टेंभुर्णी पोलीस ठाण्यात या प्रकरणात दोन हजार तेवीसमध्ये तीनशे त्रेसष्ट व तीनशे सत्तरसह पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल होता. याचा तपास पोलीस उपनिरीक्षक कुलदीप सोनटक्के यांच्याकडे होता. या जबाबात पीडित अल्पवयीन मुलीनं गौंडरे येथील विवाहाची माहिती दिली. याबाबत करमाळा पोलीस ठाण्यातील police head constable Mayur Gavhane यांनी बालविवाह प्रतिबंध अधिकारी तथा ग्रामविकास अधिकारी दोंडे यांना दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी माहिती दिली. त्यानंतर त्यांनी बालविवाह प्रतिबंध समिती व वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा करून फिर्याद दिली. यामध्ये पीडित मुलगी अल्पवयीन असल्याची माहिती असतानाही विवाह लावून दिल्यामुळं तिच्या आई वडील राहणार चोंभे पिंपरी, तालुका माढा व विवाह करणाऱ्यासह त्याचे आई वडील राहणार म्हैसगाव, तालुका माढा यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला. मुलगी अल्पवयीन असल्याची माहिती असतानाही संगनमताने नातेवाईकांनी विवाह केल्याप्रकरणी हा गुन्हा दाखल झाला.